matchmaking च्या ज्या पत्रिका असतात त्याच्यावरून मुलगा किंवा मुलगी चांगली आहे हे कळतं का?
matchmaking वरून नक्की कळतं. समजा तुमचा कोण भाऊ आहे आणि त्याला लग्न करायचं आहे एखाद्या मुलीशी, तर ती मुलगी चांगली आहे की नाही कसं बघणार, हे लक्षात घ्या. माझ्याकडं जेव्हा कोणी पत्रिका बघायला येतं तेव्हा matchmaking चा माझा काही संबंध नसतो. समजा तुमची मुलगी आहे आणि तुम्ही कुठल्या मुलाचं जर माझ्यासाठी matchmaking आणलेलं असेल तर ते प्रिंट होऊन माझ्याकडे आल्यानंतर किती गुणचं पान मी आयुष्यात कधी बघितलेलं नाही आहे. ज्या मुलाबरोबर ही मुलगी लग्न करणार आहे त्या मुलाचं वैवाहिक जीवन पहिलं चांगलं आहे का, प्रॉब्लेम काय होतो, पॅकेज चांगलं आहे का, घर चांगलं आहे का, आईवडील चांगले आहेत का, पैसा आहे का नाही, हे सगळं तुम्ही मुलाकडे बघत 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 बसता आणि मग कुठेतरी साध्या ब्राह्मणाला दाखवून किती गुण जुळले जुळले छत्तीस गुण लग्न करा, मग नंतर डायव्होर्स होतो. म्हणून तुमचं what is target, तुमचं टार्गेट काय की तुमच्या मुला मुलीचं लग्न यशस्वी करण्यासाठी समोरच्याच्या पत्रिकेमध्ये वैवाहिक जीवन यशस्वी आहे का नाही, that is main तुमचं बॉटम लाईन क्वेश्चन तो क्लिअर असायला पाहिजे. त्या मुलाचं वैवाहिक जीवन चांगलं पाहिजे, प्रॉस्पेरिटी पाहिजे, संतती चांगली पाहिजे, बायकोवर प्रेम करणारा माणूस पाहिजे, संसारावर प्रेम करणारा माणूस पाहिजे, कुठल्याही टाईपचे व्यसन नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टी बघूनच मी ठरवतो त्या मुलाचं लग्न तुमच्या मुलीशी लावायचं की नाही. वायसे वर्सा समजा तुमचा मुलगा आहे आणि समोरची मुलगी आहे, तर ते मुलीचं वैवाहिक जीवन चांगलं आहे की नाही, रागीट आहे का, एकत्रित कुटुंबात राहील का, म्हणजे प्रॉस्पेरिटी लाईफमध्ये आहे का नाही, चांगली सुंदर संतती तिला होणार आहे की नाही, नवऱ्याला रिस्पेक्ट देणार आहे का नाही, वादविवाद करणार आहे का, भांडण करणार आहे का, तुमच्या घरापासून लांब राहणार आहे की एकत्र राहणार आहे, आउट ऑफ इंडिया जाणार, इथं जाणार आहे, पुढं काय व्यवसायात यश आहे, नोकरी, एनी टाईप ऑफ क्वेश्चन, या सगळ्या गोष्टी मी बघितल्याशिवाय लग्नासाठी येस म्हणतच नाही. मग तुमचे 0 गुण जरी असतील आणि मी जर हे बघून तुम्हाला सांगितलं असेल की या ठिकाणी लग्न करा, तर ते 100% आजपर्यंत सक्सेस झालेलंच आहे आणि ते होतच होतं, कारण इथे एक्सपिरियन्सचा पार्ट आहे. म्हणजे या ठिकाणी किती गुण जुळले वगैरे, मृत्यू शराटक झाला, कोण तर मरेल, हे थोतांड आहे. एक गुण एक नाडी दोष झाला, मुलं होत नाही, हे पण थोतांड आहे. तर हे सर्व या लोकांनी बंद करा आणि जे पत्रिका जी आहे त्याच्यावर प्रेशर देऊन ती चांगली आहे की नाही ती बघून त्याच्याप्रमाणे पुढचं जीवन ठरवा. कारण ऑलरेडी सगळं एकत्रित कुटुंब नाही आहे, इकडे विस्कटलेली अवस्था असते. ते एकत्रित आणण्यासाठी घरातले सगळे एकत्र एकत्र येण्यासाठी पती पत्नी आणि बाकीचा संसारामध्ये त्यांचं जे काय एकत्रितपणा आहे तो अतिशय चांगला असणं गरजेचं आहे.